जेव्हा भगवंतांनी मत्स्यरूप धारण केलं की नाही, त्यावेळेलाच भगवंतांनी त्या मत्स्यरूपामधून जे रूप धारण केलं, जो अवतार धारण केला ते आहे हयग्रीव. आता हयग्रीव म्हणजे काय? तर हयग्रीव म्हणजे घोड्याचं तोंड असलेलं देव. तुम्ही दहा अवतारामध्ये तुम्हाला दिसत असेल, एक जे मत्स्य अवतार आहे, एक घोड्याचं तोंड असलेला देव आहे, विष्णू भगवंत आहेत, तो अवतार त्यांनी धारण केला. का केला? तर आता परीक्षित राजाला शुकदेव सांगतात, कारण परीक्षिताला प्रश्न पडलाय की मग हा असा विचित्र असा अवतार का धारण केला? मग ते सांगतायत की काय झालं की हयग्रीव नावाचा एक राक्षस होता, दैत्य होता. तो इतका उन्मत्त झाला होता, माजला होता तो, आणि त्याने उपासना मात्र कठोर केली होती, तपश्चर्या केली होती, देवीला प्रसन्न करून घेतलं होतं, माता भवानीला तिने प्रसन्न केलं होतं. आणि देवीने विचारलं की तुला काय हवंय, तेव्हा सांगितलं मला अमरत्व दे. आता अर्थात अमरत्व कोणाला मिळत नाही, त्यामुळे तिने सांगितलं दुसरा वर माग. आता ह्याने जो वर मागितला तो वर असा मागितला की माझ्यासारखा जर दुसरा कोणी असेल. हा हयग्रीव नावाचा दैत्य म्हणजे कसा घोड्याचा तोंड असलेला तो दैत्य होता, पण माझ्या त्याला माहिती आहे माझ्यासारखा दुसरा कोणी होणार नाही, माझ्यासारखाच जर कोणी असेल तर त्याच्या हातून माझा वध होईल, बाकी मी मरणार नाही. ठीक आहे म्हणे. जेव्हा जेव्हा काही घटना घडतात त्याच्या मागे बरंचसं काहीतरी कारण असतं. मग आता हा हयग्रीव मातला उतला, त्याला वर मिळाला, सगळ्या दैत्यांप्रमाणे हा सुद्धा सगळ्यांना त्रास द्यायला लागला. आणि याने काय केलं, ब्रह्मदेवाचे जे वेद आहेत ते पळवून आणले. वेद हे अतिशय महत्वाचे आहेत, कारण ते मनुष्याने निर्माण केलेले नाही, ते निर्माण झालेले आहेत. ते ब्रह्मदेवाच्या हातात जे तुम्हाला दिसतात ते वेद आहेत. आता हे वेद पळवल्यानंतर त्याचा बराच मोठा गर्भितार्थ आहे जो श्रीमद देवी भागवतात सांगितलेला आहे. कारण वेद जर नसतील तर पुढे काही पुढे काहीच होत नाही, कारण वेदांमुळे उपासना होते, वेदांमुळे होम हवन होतं, होम हवन झाल्यामुळे देवांना शक्ती मिळते आणि देवांना शक्ती मिळाल्यामुळे दानव समाप्त होतात. हे असं बरंच मोठी शृंखला आहे. पण हे चार वेद पळवल्यानंतर ब्रह्मदेवांना काळजी पडली. आता आपण आरतीमध्ये ऐकतो ना, वेद नेले पळवून ब्रह्मा आणू नया देशी, तर ते ब्रह्मदेवांना परत वेद मिळवून देण्यासाठी भगवंतांनी हे हयग्रीव रूप धारण केलं होतं आणि त्या हयग्रीव दत्ताला दैत्याला मारण्यासाठी. मग आता हे वेद पळवल्याचं सांगत देव आले. आता देव आल्यानंतर हे मत्स्य अवतारामधले देव जे बसलेले आहेत ते दमलेत, पाण्यात फिरून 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 दमलेले आहेत आणि धनुष्यबाण जे घेतलेले आहेत त्या धनुष्यबाणाचं टोक असं हनुवटीवर लावलेलं आहे आणि ते असे झोपलेले आहेत, त्यांची झोप लागली. आता सगळे देव ब्रह्मदेव सगळे आलेत भगवंताकडे, त्यांना माहिती आहे मत्स्य रूपात आपले विष्णू भगवंत आहेत. बाबा हे वेद गेले नेलेले आहेत ते कसे आणायचे, असं आता ह्यांना उठवायचं कसं, झोपेतून उठवू नये नाही का, हे भागवतात पण सांगितलेलं आहे.
पण लहान मुलांनी असं काही लक्षात, तरुण मुलांनी लक्षात ठेवू नका की भागवतामध्ये सांगितलं झोपेतून उठवू नका म्हणून, तर आईला सांगाल झोपेतून झोपू द्या, उठवू नका. तसं नाही, कामासाठी उठायचंय, कामावर जायला उठायचंय, शाळेत जायला उठायचंय. तर अशा प्रकारे कसं उठवायचं भगवंतांना? मग आता त्यावेळेला काय केलं, ब्रह्मदेवांकडून एक जी गोष्ट, एक जी योनी होती ती निर्माण करायची बाकी होती, ती त्यांनी केली. ती काय होती? वाळवी. ब्रह्मदेवानी वाळवी निर्माण केली आणि तिला सांगितलं की तू त्या धनुष्याच्या धनुष्याच्या टोकाजवळ जा आणि वाळवीचं काम काय आहे? कुरतडण्याचं. मग ते तू कुरतड आणि मग त्यांना जाग येईल, हे तू चांगला आहे. वाळवी म्हणते मी का करू, मी नाही पाप घेणार लोकांना उठवायचं, देवाला उठवणार नाही. मग वाळवीला असं सांगितलं गेलं की वाळवीच्या कीटकाला सांगितलं गेलं की जिथे जिथे काही असं होम हवन वगैरे होईल त्याच्या आजूबाजूला जे काही पडलेलं असेल ते सगळं तुला. म्हणून नाही का आपण जेव्हा काही करतो तेव्हा मुंग्या येतात, काही काही कीटक येतात, काही काही छोटे छोटे किडे येतात. ही सगळी ती आत्मेच आहेत ते सगळे, त्यांना त्यांना मिळालेले ते आशीर्वाद आहेत, त्यांचं ते कामच आहे ते खाणं. त्यामुळे आपल्याला वाटतं मुंग्या लागल्या, आपल्याला वाटतं झुरळ आली, आपल्याला वाटतं काय झालं, तर हे सगळं होतच असतं. मग आता हे सांगितल्यानंतर ती वाळवी गेली, त्या वाळवीने टोक ते खायची सुरुवात केली आणि जसं ते टोक कमी झालं म्हणजे ते वरती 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 ते जसं करत आली तसं झालं काय, करायला गेलो एक आणि झालं एक. त्या वाळवीने टोक खाल्लं तर त्या वरचं टोक मानेमध्ये घुसलं भगवंताच्या आणि मोठा आवाज झाला. मत्स्याचं रूप घेतलेलं होतं, माशाचं रूप घेतलेलं होतं, भगवंत पडलेले होते आणि ते टोक घुसलं मानेमध्ये आणि मान धडा वेगळी झाली. आता सगळे देव घाबरले, बापरे हे काय झालं, करायला गेलो आणि झालं एक. आता सगळे सगळे घाबरले, सगळ्यांनी भवानी मातेची आराधना सुरू केली आणि देवी येऊन तिथे सांगते की काही घाबरू नका, हे सगळं माझंच आहे, हे मीच केलेलं आहे, कारण हयग्रीव दैत्याचा नाश करायचा म्हणून. त्यामुळे आदिमाया आदि आदिशक्तीने हे सगळं सांगितल्यामुळे तिची जी आराधना केल्यानंतर तिने असं सांगितलं की त्वष्टा नावाचा जो आहे त्याचा घोडा आहे, तर त्वष्टाचा जो घोडा आहे, त्वष्टा हे नाव आहे, त्याच्याकडे जो घोडा आहे त्याची मान कापून आणा आणि ह्याला इथे लावा. मग आता त्या त्वष्टाच्या घोड्याची मान कापून जे कापून ह्या धडावर लावल्या गेल्यामुळे ते हयग्रीव सारखं रूप भगवंतांनी प्राप्त केलं आणि हयग्रीव रूप धारण केलं. बोला हयग्रीव भगवान की जय. आणि अशा प्रकारे हे हयग्रीव रूप प्राप्त करून त्यांनी हयग्रीव दैत्याचा विनाश केला आणि जे वेद होते ते ब्रह्मदेवाला आणून दिले. गोपाल कृष्ण भगवान की जय.